नरखेड तालुक्यातील खैरगाव येथील Alopathy उपकेंद्र या ठिकाणी आचार्य बाळकृष्ण महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त पतंजली योग परिवार नरखेड तालुक्याच्या वतीने वनऔषधी वाटप तसेच वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत Alopathy उपकेंद्राच्या परिसरात विविध झाडांचे वृक्षमित्र महादेवरावजी अरखेल यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय वैद्यकीय अधिकारी खैरगाव येथील मयुरी सावते मॅडम, तसेच स्वच्छता निरीक्षक प्रवीण धोटे, आरोग्यसेवक गोंडाने, तसेच जिल्हा परिषद शाळा खैरगाव येथील शिक्षिका मनीषा शेंडे मॅडम, स्वप्नील मोरे सर, शाळेचे माजी मुख्याध्यापक सुरेश पांढरकर सर, वृक्षमित्र महादेवरावजी अरखेल, योग शिक्षक श्रीकांतजी मालधुरे, योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे, मानकर सर तसेच शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे यांनी आपल्या संबोधनात योग प्राणायाम तसेच आयुर्वेदाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. सर्व मान्यवरांना यावेळी तुळस, कोरफड, गिलोई, बदाम, जांभूळ, रिठा आणि कडुलिंबांची रोपटे भेट देण्यात आली. तसेच बदाम आणि रिठा यासारख्या विविध झाडाचे वृक्षारोपणसुद्धा करण्यात आले. सर्व मान्यवरांनी आजच्या काळात वृक्षारोपणाचे तसेच आयुर्वेदाचे काय महत्त्व आहे हे विद्यार्थ्यांना समजावून सांगितले.